जनसुरक्षा विधेयक हे सर्वसामान्य जनतेच्या सुरक्षेसाठी नसून सरकारच्या सुरक्षेसाठी आहे, असा आरोप आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे डहाणूचे आमदार विनोद निकोले यांनी केला. महाविकास आघाडीकडून आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या नेतृत्वाखाली जनसुरक्षा विधेयकाविरोधात डहाणू येथे आंदोलन करण्यात आलं. यावेळी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्त्यांनी रस्त्यावर बसत सरकारविरोधात घोषणाबाजी केली. मुख्यमंत्री एका बाजूला नक्षलवाद संपल्याचं सांगतात, मात्र दुसऱ्या बाजूला नक्षलवाद संपवण्यासाठी जनसुरक्षा विधेयक आणतात. त्यामुळे हा विरोधाभास असून ज्या एक दोन तालुक्यांमध्ये नक्षलवाद आहे त्याच ठिकाणी असे कायदे अंमलात आणावे, अशी मागणी देखील यावेळी निकोले यांच्याकडून करण्यात आली.
अ, महाराष्ट्र राज्य सरकारने जे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे, या विधेयक विधेयकाच्या विरोधामध्ये आज पालघर जिल्ह्यामध्ये अ, प्रत्येक तालुक्यामध्ये या विधेयकाच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीच्या ने ठरवल्याप्रमाणे हे रास्ता रोको आंदोलन किंवा आंदोलनही होत आहेत. त्या अनुषंगाने आज डहाणूमध्ये सर्व महाविकास आघाडीचे नेते आज आम्ही सर्व एकत्र आहोत अ, आणि या अ, विधेयकाला आम्ही प्रखरपणे विरोध करत आहोत. हा अ, जनसुरक्षा विधेयक हे जनतेच्या सुरक्षेसाठी विधेयक नसून हे सरकारच्या सुरक्षेसाठी विधेयक आहे, असं आमच्या सर्वांचं मत आहे. अ, हे अ, व्यक्ती स्वातंत्र्यावर ही अ, जनसुरक्षा माध्यमातून हे गदा आणण्याचं कारस्थान सुरू केलेलं आहे. अ, महाराष्ट्र सरकारने सांगितलं की हे अ, नक्षल अ, नक्षलवाद संपवण्यासाठी हे विधेयक आणलेलं आहे, परंतु आमचं असं म्हणणं आहे की <clears throat> U A P A आणि मकोका सारखे हे मजबूत कायदे हा नक्षलवाद संपवण्यासाठी असताना सुद्धा आणि मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये जेव्हा हे बिल अ, मांडलं त्यावेळेस त्यांनी हा उल्लेख केला की हा नक्षलवाद आता काही फार अ, महारा म्हणजे फारशा जिल्ह्यामध्ये नाही, एक दोन तीन जिल्ह्यांमध्ये, दोन तीन तालुक्यांमध्ये आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की जर दोन तीन तालुक्यापुरते मर्यादित आहे तर तुम्ही तेवढ्यापुरतीच ते बिल आणलं पाहिजे होतं. संपूर्ण महाराष्ट्रासाठी हे बिल आणण्याची काही आवश्यकता नव्हती. अ, आज अ, वाढती महागाई आहे, बेरोजगारी आहे, आज मुलांचे शिक्षण, शिक्षणाचे बाजारीकरण या सर्व समस्या आहेत आणि या समस्यावर संविधानाने आम्हाला जो अधिकार दिलेला आहे शांततेच्या मार्गातून आंदोलन करून हे अ, जे काही आमचे अधिकार आहेत हे मिळवून घेण्यासाठी आमचा जो एकमेव जो आमचा पर्याय आहे, एक जे एकमेव जो आमचा मार्ग आहे, हा मार्ग बंद करण्याचे कारस्थान या जनसुरक्षा विधेयकातून या महाराष्ट्र सरकारने आणलेलं आहे. आणि म्हणून महा महाविकास आघाडीच्या वतीने या विधेयकाला आम्ही विरोध करतो. आणि हे विधेयक जोपर्यंत हे महाराष्ट्राचं सरकार जोपर्यंत मागे घेत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे चालू राहणार. यापुढे ते अतितीव्र होईल हे आंदोलन, असं या ठिकाणी मला अ, नमूद करायचं आहे.